नमस्कार, मी आहे अमृता आणि तुमचं आयुष्याचा खजिनामध्ये स्वागत करते. मित्रांनो, जर तुम्ही मायग्रेनमुळे त्रस्त असाल किंवा वारंवार सर्दी होत असेल किंवा वय होण्यापूर्वीच सांध्यांमध्ये वेदना होऊ लागल्या असतील, dandruff, hair fall, कितीतरी अशा समस्या आहेत ज्यांचा रोजच्या जीवनात आपल्याला सामना करावा लागतो. तर प्रत्येक वेळी डॉक्टरकडे जाण्याची गरज नाही. अशा वेळी काही आयुर्वेदिक उपाय तुमच्यासाठी जीवनदान ठरू शकतात. आज आपण अशाच एका जादुई उपायाबद्दल चर्चा करणार आहोत, जो नेहमीच तुमच्या स्वयंपाकघरात असतो आणि या सर्व समस्यांपासून आरामही मिळवून देतो. हा उपाय आहे मोहरीचे तेल आणि लवंग. मित्रांनो, मोहरीच्या तेलामध्ये जीवनसत्वे, फॅटी ॲसिड, अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल आणि अँटी इन्फ्लमेटरी गुणधर्म असतात. तसेच लवंगामध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्मही असतात. मोहरीचं तेल आणि लवंग आपल्या औषधीय गुणांसह अन्नाची चवही वाढवतात. पण तुम्हाला हे माहिती आहे का की योग्य प्रकारे वापरल्यास हे संयोजन अनेक प्रकारच्या आरोग्य समस्यांवर उपाय ठरू शकते? मित्रांनो, वेदना आणि सूज यासाठी हे रामबाण उपाय ठरते. मोहरीच्या तेलाचे अँटी इन्फ्लमेटरी गुणधर्म आणि लवंगाचे ॲनल्जेसिक गुणधर्म मिळून स्नायूंच्या वेदनांसाठी तसेच संधिवातासाठी सुद्धा फायदेशीर ठरतात. सांध्यातील सूज कमी करण्यासाठी मोहरीच्या तेलात लवंग गरम करून लावा आणि हलक्या हाताने मालिश करा. 2-3 लवंग मोहरीच्या तेलात गरम करा आणि थंड झाल्यावर प्रभावित भागांवर लावा आणि मालिश करा. यामुळे तुम्हाला लवकर आराम मिळेल. तसेच मायग्रेन आणि सायनससाठी किंवा नेहमीच जर डोकं दुखत असेल तर मोहरीचं तेल आणि लवंगाचं मिश्रण फायदेशीर ठरू शकतं. लवंग मेंदूच्या स्नायूंना रिलॅक्स करते, तर मोहरीचं तेल रक्ताभिसरण सुधारतं. यासाठी 4-5 चमचे मोहरीचं तेल आणि 4-5 लवंग घ्या. हे गरम करून थोडेसे थंड झाल्यावर डोक्यावर हलक्या हाताने मालिश करा. याने तुम्हाला लगेच आराम मिळेल. सर्दी, खोकला किंवा प्रदूषणामुळे निर्माण होणाऱ्या समस्या या उपायाने कमी होतात. मोहरीचं तेल आणि लवंग विंड पाईप साफ करण्यात आणि कंजेशन कमी करण्यात मदत करतात. थोडंसं मोहरीचं तेल आणि एक लवंग गरम करा, मग ते छातीवर आणि तळपायांवर लावा आणि मस्त मालिश करा. हे उपाय रायनायटिस, सर्दी, श्वसन समस्या, मग कितीही प्रदूषण असो, तुम्हाला जर श्वासाचा त्रास, अस्थमा, ॲलर्जी असेल तर तुम्ही छातीवर आणि पाठीवर मालिश केली तर तुम्हाला याने खूप फायदा होईल. आता तुम्ही म्हणाल असं कसं काय? तर मित्रांनो, कारण लवंगामध्ये युजिनॉल नावाचा एक घटक असतो, ज्यामध्ये अँटी मायक्रोबियल्स आणि ॲनल्जेसिक आणि अँटी इन्फ्लमेटरी गुणधर्म असतात, जे श्वसनाच्या समस्या कमी करण्यासाठी उपयुक्त ठरतात. यासाठी गरम पाण्यात लवंगाचं तेल आणि मोहरीचं तेल प्रत्येकी 5-6 थेंब घाला आणि त्याच्याने वाफ घ्या. यामुळे तुम्हाला झपाट्याने आराम मिळेल. आता पुढे पाहूया.
हे संयोजन जर तुम्ही केसांसाठी वापरलं तर हे केसांची मजबूती वाढवण्यास आणि केस गळणं किंवा dandruff यासारख्या समस्या थांबवण्यात मदत करतं. 2 टीस्पून मोहरीचं तेल आणि 2 क्रश केलेल्या लवंगाचं मिश्रण तयार करा आणि ते डोक्याच्या त्वचेवर त्याने मस्तपैकी अशी मालिश करा. एका तासानंतर एखाद्या शॅम्पूने ते धुवा. तर लवंगाचे हे अँटीबॅक्टेरियल गुणधर्म मोहरीच्या तेलासोबत मिळून फंगल इन्फेक्शन आणि पिंपलसाठी सुद्धा उपयुक्त ठरतात. पिंपलसाठी 1 थेंब लवंगाचं तेल मोहरीच्या तेलात मिसळा आणि प्रभावित भागावर लावा. यामुळे तुम्हाला त्वचेत लक्षणीय बदल दिसून येतील. तसंच पोटदुखी असल्यास थोडंसं गरम तेल पोटावर सर्क्युलर मोशन मध्ये त्याच्याने मालिश करा. मोहरीचं तेल आणि लवंगाचं संयोजन पचनासाठी सुद्धा फायदेशीर ठरतं. मित्रांनो, हिवाळ्यात आपण तळलेले पदार्थ जास्त खातो, ज्यामुळे पचनाच्या समस्या होऊ शकतात. अशा वेळी मोहरीचं तेल आणि लवंग गरम करून ऑइल पुलिंगसाठी सुद्धा वापरू शकता. आता ऑइल पुलिंग म्हणजे तोंडाने तेलाने गुळण्या करणं. यामुळे काय होतं की यामुळे तोंडातील बॅक्टेरिया बाहेर टाकले जातात, ज्या कधी कधी बॅक्टेरिया लिव्हर आणि आतड्यांपर्यंत पोहोचून नुकसान करू शकतात. तर या रोखण्यासाठी ऑइल पुलिंग इन्फेक्शन थांबवतं सुद्धा आणि पचन संस्था सुद्धा याने सुधारते. तर तुम्ही हे जादुई मिश्रण स्टोअर करून सुद्धा ठेवू शकता. यासाठी 4-5 चमचे मोहरीचं तेल आणि 4-5 लवंग गरम करून तयार करा. ते तेल जळू देऊ नका. मीडियम फ्लेमवर 2-3 मिनिटं गरम करा आणि झाकून ठेवा. थंड झाल्यावर स्वच्छ काचेच्या बाटलीत साठवा आणि गरजेनुसार थोडं थोडं घेऊन हलकसं कोमट करून वापरा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच हेल्थ टिप्स बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.